सर गाईज आपण रील शूट करत होतो. रील शूट करता करता आपल्याला एक छोटासा फॅन्स आलाय. बस मधून उतरून आला. अरे बापरे, बस मधून उतरून आला बिचारा. मोबाईल समोर येतो. तर आता इथून जाऊ का मक्का टामोटी कांदा बिंद घेतात आम बटाट. काय काम करशील सांग आता नक्की ग.
सांगशील त्या
कुठली आहेस तू?
कोपरची.
कोपरची.
तू वजांची बहिणीच ती.
असा काय?
मंगेशला ओळखते का?
चालेल चालेल, नेक्स्ट टाइम सांगता.
मंगेशला ओळखतं ना मंगेशला. म्हणजे पहिले पहिले सुरुवातीला म्हणजे असं भीती वाटत होती, पण माझ्या भाच्यानी मला म्हणजे सल्ला दिला, त्याच्यात मामी मी आहे ते सपोर्टला, म्हणजे काय वाटणार नाही काय मग जाऊन दे
हा
भाषा आपला जिंदाबाद आहे ना.
बरं. हा.
गाईस तर चला भेजा मटण दालमुंडी. मामाने बघ चांगला पाचवीला जायले वाटतं मामा. चला गाईच रक्षाबंधनचा शूट करायचा आहे. रक्षाबंधनचा शूट करायचा तर लास्टला आपण बहिणीला काहीतरी गिफ्ट देतो ना, तर बहिणीसाठी गिफ्ट आणायला गेलो तर तिकडे शिन बेडेकर नगरला. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे गाईज. चला तर गाईज आता आपण पोहोचलो इथे शिन रुनवलच्या इथे पोहोचलोय. आपल्याला जायचं आहे त्या आगासनला. आगासनला जायचं आहे म्हणजे त्याचा तो कारण बी तुम्हाला आता सांगतो. थांबा, मला बघते ना स्टेअरिंग ठर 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 हे बघ इकडं नुसतं बाईकवाल्यांना हरवलं नाही बघ कसं बाबा हो. तर गाईच आपण आज आहे ना आज हे करणार आहे, रक्षाबंधन जवळ येणार आहे. तर सर्वांना रक्षाबंधनच्या सुद्धा खूप शुभेच्छा. नारळी पौर्णिमेच्या पण खूप शुभेच्छा. नारळी पौर्णिमेचा आपण शूट केलेला आहे. त्या दिवशी गेलेलो वाशीला, तर त्या दुकानात ब्लॉग नाही बनवला, विसरलो मी. घाई घाईत मध्ये कपडे घेतले. तो ब्लॉग आज टाकणार आहे. त्या ब्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा जाऊनशी. आणि सॉरी आज आज नाही म्हणजे तो ब्लॉग टाकलाय, तुम्ही जाऊन बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कपडे दिसतील. मी कपडे घेऊन आलेलो आहे. आणि चला रक्षाबंधनचा शूट करू. बोला काहीतरी कंटेंट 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 आणावा. अरे असा कंटेंट नसेल, आपला एक सॉन्ग येणार आहे, त्या सॉन्ग वरतीच काहीतरी आपण बनवणार आहे कंटेंट. तर आपला मित्र आहे सापाड्डे गावातला, त्याला बोलवले मी रील्स बनवासाठी. तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, तर भरपूर सारे रील्स आले बनवतात, खूप सारे त्यांच्या रील्स सुद्धा व्हायरल होतात. अनन्या क्रिएशनवाला सर्वांना माहित असेल. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन दिसाल दिसणार आहे. बघा कोण दिसणार आहे आणि नक्कीच मी तिथे गेल्यावर सांगेनच कोण येते. चला काय झालोय आता गणेश नगरला. गणेश नगरला यायचं कारण म्हणजे आपल्याला रक्षाबंधनची व्हिडिओ बनवायची. रक्षाबंधनची व्हिडिओ बनवायची मिनी घेतली मामीला, मामीला घेतली तिकडे बघ मामी आवरी लास्ट, मामी आवरी लास्ट ना व्हिडिओ बनवला राज. कारण की पहिल्यांदा कॅमेरा समोर येतं, म्हणजे कॅमेरा म्हणजे आपला मोबाईलच समजून चला, कॅमेरा समोर आणि मोबाईल समोर येतं. तर आता इथून जाऊ का मक्का टामोटी कांदा बिंद घेतात आम बटाटे घेता.
हे बघा आणि एकदम खतरा रील झाली हो भाई गाईज. आणि आणि याचा पेज तुम्हाला माहित असेल काय रे तुझं पेजचं नाव? अनन्या ना? अनन्या पेज याचा. भाईला द्या चांगल्या ऑर्डरी द्या. आपला पोरगा कधी पण हाक मारली ना तर लगेच येते लगेच. सर गाईज आपण रील शूट करत होतो. रील शूट करता करता आपल्याला एक छोटासा फॅन्स आला. बस मधून उतरून आला.
हो.
अरे बापरे, बस मधून उतरून आला बिचारा. आणि तू राहतो कुठे?
बेतोडा गाव.
बेतोडे गावात राहतो. पप्पांचं नाव?
शैलेश भंडारी.
शैलेश भंडारी.
हा.
ओके. तर गाईच बस मधून उतरून आला. मग आता बस
बस आता गेली.
बस गेली, माझा तू कसं जाशील?
जाईल रिक्षाला.
रिक्षाला जाशील? हुशार आहे रे तू. मग मित्राच्या घरी जाशील?
नाही तर मित्राच्या घरी जाईल.
एवढं लहानापासून मित्र चालू केलंय, मोठं झाल्यावर किती मित्र करशील?
करेल.
भरपूर. अरे बाबा, मग गर्लफ्रेंड करशील? <laughs> लाजला लाजला बरं लाजला. गर्लफ्रेंड बी करशील ना मग?
नाही.
का खोटा नको बोलू. हा तर चला गाईच, मामा आणि मामी बघा. गाईच पहिल्यांदा आम्ही मामीला आणले कॅमेऱ्या समोर. <laughs> मामी काय मग कसं वाटलं शूट करताना?
म्हणजे पहिले पहिले सुरुवातीला जरा म्हणजे असं भीती वाटत होती, पण माझ्या भाच्यानी मला म्हणजे सल्ला दिला, त्याच्यात मामी मी आहे ते सपोर्टला, म्हणजे काय वाटलं ना सगळं भाचा आहे मग जाऊन दे
हा
भाचा आपला जिंदाबाद आहे ना.
बरं. हा, म्हणून त्याच्यामुळे मला काही वाटत नाही, एकदम एकदम फ्रीली, एकदम एकदम फ्रीली.
फ्रीली ना एकदम?
तू आहेस ना सोबत, मग काहीच नाही बस.
हा बस बस.
हा.
चला गाईज, मामीला आता आम्ही रे- मी रेडी करायला घेतो. म्हणजे कॅमेरा समोर कसा आणायचा, कॅमेरा समोर कसा बोलायचा, कॅमेरा समोर कशी ऍक्टिंग करायची, सगळं शिकवता आता. बघू पेऱ्यांचे गाण्या पण टाकायची मामीला, पण गाणी भेटला म्हणजे एकूण <laughs> माझेच गाण्या टाकतो थांबा पेऱ्यांचे.
खरं सांगशील त्या
काय काम करशील सांग आता. नक्की ग? कुठली आहेस तू?
कोपरची.
कोपरची.
तू वजनची बनी सदी.
असं आहे काय?
मंगेशला ओळखत मंगेशला ओळखत ना?
चालेल चालेल, नेक्स्ट टाइम सांगता.
मंगेशला मंगेश ओळखत ना?
हा
मंगेश आते आते मी मंगेशी टाक कुठं तरी.
अस- असं आहे काय? चालेल चालेल, टकता टकता. चला गाईच. आणि क अरे कवा कमी व्हायचा, जिमला जाऊन बी कमी नाही वस्तू. हा ए तुला फेमस व्हायचा ना का? मग तू पप्पा आणि नाही का तुला का मम्मी आणि नाही? चल मग आपण पप्पाला सांग बरं आयफोन घेऊन दे मस्त वेकीत. आम्ही बरं ब्लॉग चालू करता बनवायला. हा तुला तुला सांग ना घेऊन द्यायला. तुला फेमस व्हायचा ना? हा चला गाईज. हा
थांब आता, मला नको जाऊ.
गाईज तर चला भेजा मटण दालमुंडी. मामाने बघ चांगला पाचवीला जायले वाटतं मामा.
कोणची मामाची बाई? ए माझा नको काढू.
काय बोला आता, आता बोला ना इथे ब्लॉग मध्ये बोला ना. काय बारकी मामीला आले ना विचारत मला ना, तर तुम्ही दिसलीच नाही म्हणा.
हा, तुला दारू बाजू मोठी मामी दिसली नाही तुला.
कवा तू बाहेर तिकडे गेलो तेव्हा दिसली. बघा गाईज मोठी मामी कसा बॉम्ब फोडले माझ्यावर.
ए जायचं ना आपण सोमवारी? नक्की कुर्तो शिवशील ना? हा चालेल हो बोलतोय. चला गाईच, रक्षाबंधनचा शूट करायचा आहे. रक्षाबंधनचा शूट करायचा तर लास्टला आपण बहिणीला काहीतरी गिफ्ट देतो ना, तर बहिणीसाठी गिफ्ट आणायला गेलो तर तिकडे शिन बेडेकर नगरला बेडेकर नगरला गेलो. पण आता बघू लास्टला मी खोलून दाखवू याच्यामध्ये काय आहे बहिणीला गिफ्ट. तर नक्की तुम्ही ना गिफ्ट बघण्यासाठी एक्साइट राहा, एकदम खतरनाक एक नंबर गिफ्ट आणले आम्ही याच्याने. हा मा गिफ्ट बघ कशी आणली जागत, म्हणजे मामी बी हैराण झाली म्हणजे गिफ्ट बघून. हे लाजरी अरे हा अरे अक्का खा. चला गाईस, फायनली आता बहीण आलेली आहे आपल्या घरी आणि आता थोड्याच वेळाने रक्षाबंधनचा कार्यक्रम होणारच आहे, ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये आणि रील्समध्ये आपण दाखवूच. तर चला आता आमचा बाबा बी तयारी झाली बघा, बाबाला जागत तयार केला. <laughs> तर गाईस सो लवकरच कमिंग सून, लवकरच आपले भाईचा एक कॅमेरा येणार आहे. पण सध्या रील्समध्ये रील्स बनवायला जातो तो, पण तिथे सध्या सेलिब्रिटी येतो. पण भाईच्या बरोबर पोरा बघा, एक दोन तीन चार, दोन घरात के पाच आवरी ना, म्हणजे तुला वाटतं कोणी हात लावायलाच नको. शेवटी कसा उंबाड्याचा दानाना पाहिजेत ना रे, डायरेक्ट दणका हा बाकी उंबाटकरांचा सापाटकरांचा. तुमची अशी विपक्ष होत नाही ना गावा, सापाड्डा उंबाड्डा असं नाही ना हो गावा, त्या त्या बारा. <laughs> याने कोणला टोमना मारला, कोणला टोमना मारला रे? जाऊ द्या गाईज, असं काही नाही, मजा मस्ती असतं. कसं सापाटा उंबाट असं चिटकूनच आहेत ना, गाव गाव लढाई होते ना गाव गाव म्हणजे इकडून तिकडून. तो बा याला फेमस व्हायचा आहे का, याला याला फेमस व्हायचा. One side market. हे कुठला मोबाईल घेतले दाखवू तुला काल? मोबाईल कुठला घेतले कान्या? यो घेतले गे सेकंड हँड. हा गाईस, तर चला तुम्ही बघा आमचा रील शूट बघा, फुल जोरान चालू रील शूट.
घ्या आता मला.
<laughs> मामी ही वहिनी, ही मामी, ही मामी, मामा आता समजला. <laughs> ती एक मामी, बेतोड्याची मामी. हा वहिनी, वहिनी बेतोड्याची वहिनी. चला गाईस, काहीतरी नवीन करायचा, करीत राहायचा. तर आता करता आता एक आम्ही मस्त गणपतीचा बी शूट करू आपण. तुला पेऱ्यांचा गाणी नाचशील का?
तू घेशील तर चल.
चला गाईस, सो फायनली रक्षाबंधनचा पण शूट केला, नॉर्मल रील्स बनवली पण फोटोशूट पण केला. आणि का हो त्या झालाच.
एडिट बाकी आहे ना, एडिट बाकी आहे ना.
Thank you bro.
Welcome.
मामा पैसे देत होता, तुम्ही घेतले ना, जायचं तरी होतस.
तुझ्यासाठी.
<laughs> चल चला गाईच, बघा आपला भाऊ आहे, पैसे वगैरे घेत नाही पण आणि त्याच्या इंस्टाला फॉलो करा. अरण्यात ना, अनन्या, अनन्या ग्राफिक्स.
अनन्या. हा ग.
ओके. म्हणजे मला आता बोलायला जरा प्रॉब्लेम होतो ना, पटकन निघतं माझ्या तोंडांच्या. <laughs> तर चला काय, आता मी पण जातो घरी आणि हे पण चाललं आता तिकडे त्यांना चार ऑर्डर आहेत. अं, आता सर्व नकवीन बनणार आहेत, त्यांच्या त्यांना रील बनवायच्या आहेत ना रे? कुठे जायचं तुम्हाला?
गणेश गावात कल्याण.
गणेश घाट कल्याण. तर चला गाईच, जसा मी पण ब्लॉग बनवायचा विचार करतो पण तसं मला पण काहीतरी कंटेंट भेटतानच. म्हणजे बघा आता अख्खा दिवस रील बनवला पण भेटला काहीतरी, झाला असेल दहा पंधरा मिनिटात, पंधरा मिनिटाचा तर नसेल झाला पण दहा मिनिटाचा तर नक्की झाला असेल ना रे, आरामशीर झाला असेल ना दहा मिनिटाचा. तर चला आता मी माझ्या घरी, ते त्यांच्या घरी. भाऊ आपले रील्स गाणी यायल्यावर बनव, तोपर्यंत नको टेन्शन घ्यावं जास्त. ते पण फोटो एडिट कर जरा.